Are you sure? लेखक Aditya Bhagat. भाग पहिला. हाय. गोव्यामधल्या एका शॅकच्या बाहेर सन लाउंजरवर बिकिनी घातलेल्या एका मुलीच्या शेजारी बसत आरोह म्हणाला.
Hi. I am sorry, do I know you?
No, of course not. Aaroh.
Sarika.
Sarika, that's a nice name.
Thanks. You need anything?
Are you Marathi?
हो, तुला कसं कळलं?
<laughs> आपल्या मराठी लोकांचे इंग्लिश ॲक्सेंट खूप दिव्य असतात ना.
Excuse me?
नाही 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 नाही, ऑफेंड होऊ नकोस. मी स्पेसिफिकली तुझ्या ॲक्सेंट विषयी बोलत नाहीये. It was a generic statement. पण कमॉन, मराठी लोक इंग्लिश बोलायला लागले की कळतं बरं का की हे मराठी भाषेतलं इंग्लिश आहे.
Okay, you win. बस, मी शांतपणे इथे थोडा वेळ बसू शकते का आता?
अम, नाही.
I am sorry.
एक विचारू का?
Oh really? आता तू माझी परवानगी वगैरे मागतोयस का?
Tell me, how was the heaven when you left it?
<laughs>
अरे, I can't believe that work.
नाही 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 नाही, अजिबात वर्क झालेलं नाहीये. पण एवढ्या अचानक तू पिकअप लाईन वगैरे वापरायला लागलास म्हणून मला हसायला आलं. I am sorry, but I am not interested.
Please, असं नको बोलूस यार, it hurts.
Okay, हे बघ, at the risk of sounding brutally honest, मी राडा वगैरे करू शकते हा इथे. मी अजिबात मागे पुढे बघणार नाही. So please leave me alone.
Okay okay, I am I am sorry, bye. आरोह तिथून उठला आणि निघून जायला लागला. तो उठून गेल्याचं बघून तिनं सनग्लासेस पुन्हा डोळ्यावर चढवले आणि सारिका मागे टेकून बसली. काही पावलं पुढे चालत गेलेला आरोह पुन्हा वळून मागे येऊन सारिकाच्या शेजारच्या चेअरवर बसला. तो बसल्या बसल्या सारिका हसायला लागली.
<laughs> I knew it.
काय
एकदा हाकलल्यावर तू निघून जाणार नाहीस हे माहिती होतं मला.
मग कशाला जायला सांगितलंस मला?
ओके, हे बघ, मला असं फिरवायचं नाहीये कॉन्व्हर्सेशन, पण मी खरंच इंटरेस्टेड नाहीये.
पण मला काय हवं आहे हे मी तुला अजून सांगितलंच नाहीये. नाही कसं म्हणू शकतेस तू?
ओके, मला असं वाटतंय की तुझा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज?
म्हणजे.
Sample complete. Ready to continue?